Good morning. हा बघा पागल लिओ मग तोंडात घेऊन पळतोय. दे इकडे चल, फुटन लिओ, मग फुटन. धरला धरला धरला. लिव्या टीव्ही इकडे इकडे दाखवू, चल दे इकडे. लोठ्या. अशी सकाळ चालली लिओची. फोडला त्याने मग. मग तोडितोय तो. हम्म. लोटू लोटू धर, खाऊ नको, चल दे इकडं, खाऊ नको, चल इकडे. वाव, किती सुंदर फुलं आलेत इथे आणि इथे, इथे पण. व्हाईट कुंडीत आलेत ते तिन्ही, तीन नाही चार आहेत. इथे पण एक आहे. मस्त, वा किती छान फूल आलंय, मस्त मस्त. हँगिंग पॉटमध्ये आलेत फ्लावर. इकडे पण आलेत. पिंक पिंक अपराजिता, छोटूसं फुल आलंय. लिओला झालंय गरम आणि लिओला आता खेळायचंय पाणी. थांब थांब थांब, कूलर लावला होता तरी गरम होतोय तुला.
आहा आहा आहा. लिओ बकरी, लिओ नको, लय भारी शेंडा आलाय तो. पागल, तार घुसन ना नाकात. नाही आता नाही, सरक, तार लागन, सरक.
इथे बघा चिऊताईचा निवांत नाश्ता चाललाय, पण लिओ काय तिला खाऊ दे नाही, नुसता भुंकतोय. लिओ म्हणतोय माझं फीडर आहे, तुझं काय काम आहे इथे, असंच म्हणत असत.
गुड इव्हिनिंग.
चिवताई म्हणते मला भूक लागली, खाऊ दे खाऊ दे.
गप, तुला घाबरती ती. लिओची चालली नाईट ड्युटी. लिओला थंडी वाजती. चला बाय, गुड नाईट, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.